Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कर्ज मंजुरीच्या आमिषाने 8 लाखांची फसवणूक, एकावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सीएमजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवत महिलांच्या बचत गटातील आठ महिलांची 8 लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी नितीन विठ्ठल धनवडे, वय 48, राहणार निमशिरगाव, तालुका शिरोळ याच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. फिर्यादी सपना सुभाष पवार, वय 36, राहणार कामगार चाळ यांनी याबाबत तक्रार दिली आहे. त्यांच्या बचत गटातील महिलांना आणि इतर काही लोकांना सीएमजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करण्याचे आमिष धनवडेने दाखवले. जुलै 2024पासून 18 जानेवारी 2025 दरम्यान प्रोसेसिंग फीच्या नावाखाली 2,09,500 रुपये ऑनलाईन व 5,88,500 रुपये रोख स्वरूपात असे एकूण 7,98,000 रुपये उकळले. परंतु लोन मंजुरी न करता धनवडेने फसवणूक केली. सपना पवार यांच्यासह सुनीता जाधव, शालन हजारे, चैत्राली मगदूम, अनिता हंजी, महादेव पाटील, स्वाती मोहिते, मनीषा पारळे व नंदिनी पारळे यांचाही यात समावेश आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.